नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. भारताशी लढायला निघालेला पाकिस्तान गळपटलाय. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानचे अनेक हवाई तळ उद्ध्वस्त झाले. शिवाय मोठ्या प्रमाणात पाकिस्तानची सैन्य हानी पण झालेली आहे. अर्थात पाकिस्तान खुलेआम हे मान्य करणारच नाही, पण भारतानं पाकला तिथं मारलंय जिथं त्याला सर्वाधिक वेदना होतीये, म्हणजेच पाकिस्तानचे आण्विक तळ. भारत सध्या तरी या घटनेची सार्वजनिकरित्या जबाबदारी घेत नसला आणि कदाचित घेणारही नसला तरीही जे झालंय ते पाहता पाकड्यांची सध्याची अवस्था ही तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशीच झालेली आहे. आता आम्ही आपल्याला दोन दृश्य दाखवतोय. ही दोन्ही दृश्य तुम्ही अतिशय काळजीपूर्वक पाहायची आहेत, कारण गेल्या काही दिवसापासून पाकिस्तानातल्या काही भागामध्ये अत्यंत विचित्र हालचाली होताना दिसत आहेत. ही जी दोन दृश्य आत्ता आपल्या समोर आहेत ती पाकिस्तानातल्या किराणा हिल्स या भागातली आहेत. त्या भागामधल्या नागरी वस्त्या रिकामा करायला घेतल्यात असं सातत्यानं समाज माध्यमामध्ये सांगितलं जात आहे. आपल्याला आठवत असेल, ओसामा बिन लादेनची हत्या सुद्धा पाकिस्तानातल्या सोशल मीडिया ॲक्टिव्हिस्टनी जगाच्या समोर आणली होती. आणि असेच काही पाकिस्तानातले सोशल मीडिया ॲक्टिव्हिस्ट सध्या किराणा हिल्स या भागातल्या नागरी वस्त्या रिकामा करायला घेतल्याची बातमी दृश्यांसकट जगासमोर आणतायत. ही जी दोन दृश्य आपल्या समोर दिसत आहेत त्यातला पहिला भाग हा नागरी वस्तीचा आहे ज्या रिकाम्या होत आहेत. किराणा हिल या परिसरात झालेल्या हल्ल्यांची चित्र तुम्हाला दुसऱ्या बाजूला दिसत आहेत. ही किराणा हिल अत्यंत महत्त्वाची जागा आहे. ती कशी काय ते पुढच्या भागात पाहूयात, पण तत्पूर्वी जाणून घेऊयात की पाकिस्तान सारख्या प्रदेशाकडे अण्वस्त्र असणं म्हणजे केवढी डोकेदुखी असते.
जगामध्ये अण्वस्त्रधारी देश खूप जरी असले तरी पाकिस्तानसारखं इररिस्पॉन्सिबल अण्वस्त्रधारी राष्ट्र जगामध्ये कुठेच नाही. कारण मुळात पाकिस्तानमध्ये एक सरकार आहे, पण त्या सरकारवर सगळ्यात जास्त पगडा हा तिथल्या लष्कराचा असतो आणि खरे सत्ताधीश हे लष्कर प्रमुखच असतात. सध्याचे लष्कर प्रमुख मुल्ला मुनीर यांच्यावर प्रचंड प्रमाणामध्ये इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनचा पगडा आहे आणि अशा प्रकारे जिहादी मानसिकतेच्या इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनचा पगडा असणाऱ्या लष्कर प्रमुखाच्या हातामध्ये जर अशा प्रकारची अण्वस्त्र येत असतील तर त्याचा फक्त पाकिस्तानला किंवा भारताला धोका नाही तर संपूर्ण जगाच्या सुरक्षिततेलाच मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण होऊ शकतो. कारण अशा प्रकारच्या बेजबाबदार व्यक्तीच्या हातामध्ये अण्वस्त्र असल्यामुळे त्याचा गैरवापर होण्याचे खूप मोठ्या प्रमाणावर चान्सेस असतात.
आता किराणा हिलमधल्या परिस्थितीच्या नंतर आम्ही तुम्हाला याच्याच जोडीला एक नवा तपशील दाखवतोय आणि तो तपशील आहे भूकंपाचा. भारतानं पाकिस्तानच्या वर हल्ले सुरू केल्याच्या नंतर पाकिस्तानात अचानक भूकंपाची मालिका सुरू झालेली आहे. ही भूकंपाची मालिका ए एन I या वृत्तसंस्थेच्या एक्स पोस्टमध्ये नोंदवली गेली आहे. आणि इतकंच नाही तर पाकिस्तानातल्या ज्या भागामध्ये भूकंप झाले आहेत त्या भागाचा नकाशा सुद्धा ए एन I या एशिया न्यूज इंटरनॅशनल या भारतीय वृत्तसंस्थेनं जगासमोर आणलाय. ही एक्स पोस्ट असं सांगते की किराणा हिल्स भागामध्ये भूकंप झालेला आहे. भूकंप हा तसाही कुणाला सांगून येत नाही, हे खरं जरी असलं तरी पण ज्यावेळी भारताचा पाकवर प्रतिहल्ला सुरू होता नेमका तेव्हाच हा भूकंप कसा काय यावा हाही प्रश्न निश्चितच पडण्यासारखाच आहे. अर्थात पाकिस्तानच्या अण्वस्त्र लपवलेल्या भागात झालेले हल्ले हे तर तिथं भूकंप यायला कारणीभूत नाहीत ना, हा प्रश्न निर्माण होतो तो याचमुळं. आता आपण टीव्हीवर दोन दृश्य पाहतो आहोत आणि या दृश्यांच्या निमित्तानं तुम्हाला भूकंप झालेल्या प्रदेशाला निश्चित गुगल मॅपवर कशा पद्धतीनं दिसेल ते आम्ही दाखवतोय. हा संपूर्ण परिसर किराणा हिल्स परिसर आहे. या भागामध्ये भूकंप आल्याची माहिती ए एन आयनं दिली आहे. ए एन आयच्या माध्यमातून हा भूकंप बारा तारखेला आला असं सांगितलं गेलंय आणि भारतीय भारतानं जेव्हा या भू भूभागावर हल्ले सुरू केले तेव्हा ते दहा तारखेच्या जवळपास अत्यंत थेट, अचूक आणि बिनधास्त होते. भारतानं सरगोधा इथं हल्ला केल्याची घोषणा केली आणि आपण केलेला हल्ला मान्य सुद्धा केला. तिथं भारतानं हल्ला केला असल्यानं पाकच्या अण्वस्त्र योजनेला फटका बसल्याची चर्चा सुरू झाली. जागतिक पातळीवर सरगोधा इथं भारतानं हल्ला केल्याच्या नंतर सगळ्यांनाच अचानक काळजी वाटू लागली. खास करून महासत्तांच्या प्रदेशात तर खळबळ उडाली, कारण याच भागात आहे किराणा हिल्स. या भागाचं महत्त्व लक्षात घ्यायला हवं. किराणा हिल्स हे सरगोधा भागातील म्हणजेच त्या जिल्ह्यातील डोंगरा डोंगराळ प्रदेशाचं नाव आहे. हा डोंगराळ प्रदेश पाकिस्तानच्या संरक्षण खात्याच्या ताब्यामध्ये एकोणीसशे सत्तर पासून आहे.
याच भागावर फिरत असलेल्या अमेरिकेच्या उपग्रहानं एकोणीसशे त्र्याऐंशीला या भागामध्ये अण्वस्त्रांच्या हालचाली टिपल्या होत्या आणि म्हणूनच हा प्रदेश महासत्तेच्या, खास करून अमेरिकेच्या नेहमी नजरेच्या टप्प्यात असतो. अण्वस्त्रांच्या वाहतुकीच्यासाठी इथं दहा लांब लचक बोगदे खणले गेले आहेत अशी गुप्तचर यंत्रणेची माहिती आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याच भागाच्या जवळ सरगोधा हवाई तळ आहे, तसंच खुशाब अणुसंशोधन केंद्र सुद्धा.
Thank you for telling us uh, that Kirana Hill houses uh, some nuclear installation. We did not know about it. Okay. And uh, uh, we've not hit Kirana Hills, whatever is there. Okay. I did not brief uh, in my uh, briefing yesterday. Thank you.
आता यानंतर आम्ही तुम्हाला जे दाखवणार आहोत ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते तितकंच संशयास्पद सुद्धा आहे. भारत आणि पाकिस्तान दरम्यान युद्धविरामाची चर्चा झाल्याच्या नंतर बारा मे वीसशे पंचवीस रोजी अशी माहिती सापडतीये की एक अज्ञात विमान पाकिस्तानच्या हवाई हद्दीमध्ये घिरट्या घालत होतं. हेच ते विमान आहे जे विमान एकेकाळी अमेरिकेच्या ऊर्जा विभागाच्या मालकीचं होतं. आता सर्वसाधारणपणे आपल्याला ऊर्जा विभाग म्हटलं की तुमच्या आमच्या घरी येणाऱ्या वीज पुरवठ्याशी संबंधित सेवा देणारं मंत्रालय असं वाटतं, पण अमेरिकेचा ऊर्जा विभाग हा वेगळ्याच कामांमध्ये आहे. अमेरिकेच्या ऊर्जा विभागाच्या मालकीचं असलेलं विमान त्यांची सेवा संपल्यानंतर पाकिस्ताननं विकत घेतलं, ते सुद्धा सेकंड हँड. आणि यातली जी लक्षवेधी बाब आहे ती आता आपल्याला लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे अशी की अमेरिकेच्या अण्वस्त्र आणि संशोधन विकासाचं काम हे डिपार्टमेंट ऑफ एनर्जीच्या माध्यमातून केलं जातं. या डिपार्टमेंट ऑफ एनर्जीच्या विभागाचं एकेकाळचं विमान Cessna Grand Caravan E X जातीचं आहे. हे विमान इस्लामाबाद बानू इस्लामाबाद या दरम्यान अत्यंत संशयास्पदरित्या बारा तारखेला घिरट्या घालताना आढळलेलं आहे. या विमानाच्या माध्यमातून अण्वस्त्रांच्या भांडारावर झालेल्या संभाव्य हल्ल्याच्या नंतर काही कारवाई झाली का अशी शक्यता अनेक जण व्यक्त करतात. समाज माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात त्याची चर्चा सातत्यानं होतीये, पण भारताचे प्रसिद्ध फॅक्ट चेकर विजय पटेल यांनी दिलेली माहिती ही अधिक जबाबदार समजली जाते आणि म्हणूनच विजय पटेल यांनी जबाबदारीनं दिलेली माहिती जी त्यांनी समाज माध्यमामध्ये सार्वजनिक केली आहे ती आम्ही आपल्यापर्यंत आणली आहे.
क्रेटरमधनं अणुउत्सर्ग होतो आहे, म्हणजे ॲटॉमिक रेडिएशन बाहेर पडतं आहे असा लोकांचा अंदाज आहे. हे ॲटॉमिक एनर्जी कमिशनला कळल्याबरोबर अमेरिकेतून ॲटॉमिक एनर्जी कमिशनचे दोन अधिकारी आपली उपकरणं घेऊन पाकिस्तानमध्ये दाखल झालेले आहेत. आणि बातमी अशी आहे की इजिप्तहून दोन मालवाहू विमानं भरून बोरॉन नावाचा खनिज पदार्थ पाकिस्तानमध्ये आलेला आहे, जो रेडिएशन ओळखण्यामध्ये मदत करतो. तर हे जे रेडिएशन आहे हे जगाकरता अतिशय धोक्याचं आहे. त्याचं कारण की हे रेडिएशन जर खरंच झालेलं असेल तर इस्लामाबाद ते लाहोर पूर्ण इलाका, खाली डेरा इस्माईलपर्यंतचा पूर्ण इलाका, वर ताजिकिस्तान आणि खाली काबूलपर्यंत अफगाणिस्तानचा पूर्ण इलाका हा या किरणोत्सर्गांच्या चपेट्यामध्ये येईल आहे.
आत्ताच आपण जे विमान पाहिलं ते विमान पाकिस्तानच्या अण्वस्त्रांच्या भांडाराच्या आसपास घिरट्या मारताना दिसलं आणि या विमानाच्या माध्यमातून अण्वस्त्राच्या भांडारात जर काही गडबड झाली असेल तर होणाऱ्या संभाव्य चुका टाळण्याच्यासाठी काही पदार्थ पाकिस्तानला पुरवला गेलाय का अशी शक्यता अनेक संरक्षण तज्ज्ञ व्यक्त करतायत. निवृत्त कर्नल अभय पटवर्धन यांच्याकडूनही त्याच संदर्भातले संकेत आपण आत्ताच ऐकले. आता ही सगळी चर्चा का होतीये? कारण भारतानं पाकिस्तानच्या नूर खान हवाई तळावर जोरदार हल्ला केला आणि महत्त्वाचं म्हणजे हा हल्ला केलाय असं पाकिस्तानलाच नाही जगाला भारतानं नाकावर टिच्चून सांगितलं. नूर खान हवाई तळ किती महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्या. पाकच्या अण्वस्त्र भांडारातली ही एक अत्यंत महत्त्वाची जागा आहे, कारण ही जागा इस्लामाबाद आणि रावळपिंडीच्या जवळ आहे. इस्लामाबादच्या वा कॅन्टॉन्मेंट परिसरातला हा लष्करी तळ आहे. वाचा एक अर्थ वॉरहेड असाही आहे. प्लुटोनियम आणि युरेनियमचे इथे साठे आहेत असा दावा नेहमी केला जातो. क्षेपणास्त्रावर अण्वस्त्र चढवण्याच्यासाठी या तळाचा वापर पाकिस्तान करू शकतो हे अमेरिकेला पुरतं ठाऊक आहे. पाक सैन्याचं मुख्यालय सुद्धा या नूर खान हवाई तळाच्या अगदी जवळ आहे. अण्वस्त्र डागण्याच्यासाठीच्या पूरक संस्था सुद्धा या नूर खान हवाई तळाच्या जवळ आहेत हे विसरता कामा नये.
Chaklala Airfield, Noor Khan, once again a major air base. A lot of their logistic assets out here. This was the chosen complex that we needed to, we intended to strike and convey a message. Next slide, please. This is how it looked before, and this is how it looked after our strike.
आपण आत्ता दृश्यामध्ये एका बाजूला नूर खान हवाई तळाचे फोटो पाहिले आणि दुसऱ्या बाजूला त्याच नूर खान हवाई तळावर भारत सरकारनं केलेल्या हल्ल्याचे पुरावे पाहिले. हे सगळं घडत असताना ज्या वेळेला भारत सरकारला विचारलं गेलं की तुम्ही किराणा हिल परिसरात हल्ले केले आहेत का, त्यावेळेला भारताच्या सैन्यानं कानावर हात ठेवले.
Thank you for telling us uh, that Kirana Hill houses uh, some nuclear installation. We did not know about it. Okay. And uh, we've not hit Kirana Hills, whatever is there. Okay. I did not brief uh, in my uh, briefing yesterday. Thank you.
या चर्चेदरम्यान एक अत्यंत महत्त्वाचं आणि सूचक वक्तव्य झालंय ते भारताच्या पंतप्रधानांकडून. भारतानं पाकला आणि जगाला सांगून टाकलंय की अण्वस्त्र हल्ल्याची धमकी भारताला कुणीही द्यायची नाही.
भारत ने अब तीन सूत्र तय कर दिए हैं। पहला, भारत पर आतंकी हमला हुआ हम अपने तरीके से, अपनी शर्तों पर, अपने समय पर जवाब देंगे। दूसरा, कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा। तीसरा, हम आतंक की सरपरस्त सरकार और आतंक के आकाओं को अलग अलग नहीं देखेंगे।
जेव्हा भारत पाकड्यांच्या अण्वस्त्र सज्जतेला आव्हान देतो, नूर खान हवाई तळावर हल्ला करतो, सरगोधा हवाई तळ उद्ध्वस्त करतो आणि जेव्हा भारताचा पंतप्रधान ठामपणे सांगतो भारताला अण्वस्त्र हल्ल्याची धमकी द्यायची नाही, तेव्हा त्याचा अर्थ काय असतो ते लक्षात घ्या.
एखाद्या राष्ट्रानं जर अण्वस्त्राचा वापर केला तर तो फक्त दुसऱ्या दुश्मन राष्ट्राविरुद्ध त्याचा विपरीत परिणाम होत नाही, तर संपूर्ण जगावर त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणून एखाद्या राष्ट्रानं जर अण्वस्त्राचा वापर केला तर संपूर्ण जगाची सुरक्षितता आणि एकूणच मानवतेच्या विरुद्ध तो हल्ला आहे असं त्या ठिकाणी मानलं जाईल.
या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी अचानक आदमपूर हवाई तळावर पोहोचले. मंगळवारच्या सकाळी नरेंद्र मोदींनी इथं वायुदलाच्या सैनिकांना अभिवादन केलं आणि इतकंच नाही तर त्यांच्या सोबत देशभक्तीपर घोषणा देऊन वातावरण भारून टाकलं.
भारत माता की, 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 भारत माता। मैं वीरों की इस धरती से आज एयरफोर्स, नेवी और आर्मी के सभी जाबाजों, बी एस एफ के अपने शूरवीरों को सैल्यूट करता हूं।
याच दरम्यान भारतानं आंतरराष्ट्रीय पातळीवर अत्यंत कठोर भूमिका घेतली आहे. पाकिस्तानला काश्मीरवरील त्याचा कब्जा सोडायला सांगण्यात आलेला आहे. भारतानं आपल्या भूमिकेचा पुनरुच्चार केला असं जरी कोणी आज म्हणणार असेल तरी पण ज्या भाषेत, ज्या स्वरात आणि ज्या ठामपणे या भूमिकेचा उच्चार झालाय ते सगळं पहिल्यांदाच ऐकायला आलंय.
हमारा लंबे अरसे से यही राष्ट्रीय पक्ष रहा है कि भारतीय केंद्र शासित प्रदेश जम्मू और कश्मीर से संबंधित किसी भी मुद्दे को भारत और पाकिस्तान को द्विपक्षीय तरीके से ही हल करना है। इस नीति में कोई बदलाव नहीं हुआ है। जैसा कि आप जानते हैं, लंबित मामला केवल पाकिस्तान द्वारा अवैध रूप से कब्जा किए गए भारतीय क्षेत्र को खाली करने का है।
भारताच्या भूभागावरचा पाकड्यांचा कब्जा म्हणजे सामान्य आणि राष्ट्रभक्त भारतीयांच्यासाठी एक भळभळती जखम आहे. हा भूभाग पाकिस्ताननं बळकावला तेव्हापासूनच तो परत आलाच पाहिजे याच्यासाठी प्रयत्न व्हायला हवे होते. एकीकडे पाकिस्तान आणि दुसरीकडे चीन काश्मीरचा भूभाग बळकावून बसलेले आहेत. या वादावर एकोणीसशे सत्तेचाळीस पासून तोडगा काढण्याच्यासाठी हालचाली होत आहेत. मात्र पूर्वीच्या Congress सरकारांनी काश्मीरचा गेलेला भूभाग मिळवायला कठोर भूमिका घेतली नाही असा आरोप सातत्यानं होत आलाय. याच दरम्यान पंतप्रधान मोदी यांच्याकडून पाकव्याप्त काश्मीर पुन्हा भारतात विलीन व्हावा अशी तमाम देशभक्त भारतीयांची इच्छा असताना आत्ताच्या ताज्या संघर्षात नवनवी वळणं येत आहेत. पाकिस्तानसोबत भारत दहशतवाद आणि पाकव्याप्त काश्मीर या दोनच मुद्द्यांवर आता चर्चा करेल असं घोषित करण्यात आलेलं आहे.
अगर पाकिस्तान से बात होगी तो टेररिज्म पर ही होगी. अगर पाकिस्तान से बात होगी तो पाक ऑक्यूपाइड कश्मीर, पीओके, उस पर ही होगी.